महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ मालेगाव आगारातील वाहकाचा प्रकार प्रवाशांच्या खिशावर डल्ला मारून आर्थिक बोजा वाढवत आहे. एकीकडे निसर्गाची अनियमितता, कधी कोरडा दुष्काळ तर कधी ओला दुष्काळ, या सर्व गोष्टींना शेतकरी त्रस्त होऊन सामोरे जात असताना मालेगाव आगारातील वाहकाने प्रवाशांवर आर्थिक खर्च वाढवण्याची नवीन शक्कल लढवली आहे. बुधवार दिनांक 29 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी मालेगाव आगारातील बस क्रमांक MH 06 S 8423 या बसने प्रवासी प्रवास करत होते. मालेगाव गोळवाड या बस वाहकाने ताहराबाद मुल्हेर गोळवाड फेरी प्रवास करत असताना MLG 115 06 25 65 यांनी मुल्हेर आल्यावर प्रवाशांचे उरलेले पैसे परत दिले नाहीत. गर्दीचा फायदा व्हावा म्हणून वाहक चालक हे मुजोरीने प्रवाशांचे राहिलेले पैसे न देता संगनमत करून आपला खिसा भरण्याचे काम करीत आहेत. वाहक चालक यांनी वाहन मुल्हेर बस थांब्याच्या पुढे नेले आणि थोड्या अंतरावर पैसे राहिलेल्या प्रवाशांपैकी पत्रकाराने त्याची ओळखपत्र दाखवल्याने त्यांचे राहिलेले पैसे परत देण्यात आले. अशा पद्धतीने वाहक प्रवाशांच्या पैशांवर डल्ला मारत असल्याचे दिसून आले. अशा मुजोर वाहकांनी हा प्रकार थांबवावा, अन्यथा माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण समितीने अशा प्रकारांच्या विरोधात आंदोलन उभारण्यात येणार असल्याचे मत व्यक्त केले आहे. स्वतःचा फायदा करण्यासाठी वृद्ध, दिव्यांग, अपंग आणि अशिक्षित लोकांचेही असेच आर्थिक शोषण होत असेल, असे परखड मत दीपक गायकवाड यांनी व्यक्त केले आहे. अशा वाहकास योग्य ती शिस्त देण्यात यावी व प्रवाशांच्या आर्थिक शोषणाचा प्रयत्न थांबवावा, असा प्रश्न जनतेच्या मनात उद्भवत आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी विभागीय संपादक चेतन दाणीसह विशाल बच्छाव, सटाणा.
अशोक आयरे, मुल्हेरचा दिव्यांग व्यक्ती बोलतोय. आम्ही ताराबादवरनं बसलो गोळवाड गाडीत, मालेगाव गोळवाड. तर तिकीट काढले सोबत पत्रकार भाऊंनी पण आणि मी पण, आम्ही सर्व मिळून तिकीटं काढले. बरेच जण होते, 10-12 जण होते आम्ही. तर ते काय बोलले, आम्ही सुट्टे पैसे मागितले त्यांच्याकडे, पण ते बोलले स्टॉपला देतो म्हणून. स्टॉपवाला जरी पैसे मागितले तर ते देत नव्हता. मग आम्ही शेवटी गाडीत चढलो, पुढेपर्यंत गाडी नेली. मग या भाऊंनी कार्ड दाखवलं, तेव्हा त्यांनी ते पैसे आम्हाला रिटर्न दिले.
गाडी कोणती होती?
मालेगाव गोळवाड.
मालेगाव गोळवाड. आणि कितीचा वेळ होता तो?
तो तिचा टायमिंग 9:30चा होता, पण काल लेट आली ती, 10ला आली ताराबाद.
ठीक आहे, बुधवारी ना?
हो. मग ते त्यांच्यासोबत आम्ही सोबतच बसलो होतो आणि त्यांचे पैसे, त्यांनी तिकिटाचे पैसे दिले त्यांना, आम्ही आमचे पैसे दिले. तो भाऊ म्हणे स्टॉप आला की घ्या. त्यांनी स्टॉप आला तर पैसे दिले नाही आम्हाला. मग आम्ही शेवटी गाडीत चढलो परत. तशीच गाडी पुढे नेली ते पैसे न देता. मग पैसे न देता गाडी पुढे गेली. मग या भाऊंनी कार्ड दाखवलं, तेव्हा आम्हाला त्यांनी ते पैसे रिटर्न केले.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.